मावळ तालुक्यातील राजकारणाची दिशा ठरवणाऱ्या पुणे जिल्हा परिषद आणि मावळ पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणूक 2026 यांचे अंतिम फेरी अखेरचे निकाल आता समोर आले आहेत. कोणत्या गटात कोणी बाजी मारली, कोठे कडवी लढत झाली तर कोठे एकतर्फी विजय मिळाला. आजच्या या व्हिडिओमध्ये प्रत्येक जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणनिहाय संपूर्ण आकडेवारीसह निकाल पाहणार आहोत. जागा क्रमांक 29, टाकवे बुद्रुक जिल्हा परिषद गट. टाकवे बुद्रुक जिल्हा परिषद गटात अनंत हनुमंत पावशे एकूण मते 21,207, कोकाटे मधुकर लहू एकूण 7,279, डॉक्टर अशोक विठ्ठल दाते एकूण 721 मते, नोटा 631 मते. या गटात अनंता हनुमंत पावशे यांनी मोठ्या फरकाने बाजी मारली. जागा क्रमांक 57, टाकवे बुद्रुक पंचायत समिती. टाकवे बुद्रुक पंचायत समितीत प्राची देवीदास गायकवाड यांचा दबदबा दिसून आला. प्राची देवीदास गायकवाड 11,681 मते, अश्विनी सोमनाथ कोंडे 3,757 मते, शिंदे प्राजक्ता अनंता 162 मते, नोटा 171 मते. प्राची गायकवाड यांचा एकतर्फी विजय. जागा क्रमांक 58, नाणे पंचायत समिती. आशा ज्ञानेश्वर मोरमारे 10,057 मते, आढारी संगीता ज्ञानेश्वर 3,500 मते, मोरमारे चैताली स्वप्नील 208 मते, नोटा 302 मते. नाणे गटात आशा मोरमारे यांचा स्पष्ट विजय. जागा क्रमांक 30, इंदुरी जिल्हा परिषद गट. इंदुरी जिल्हा परिषद गटात अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळाली. दाभाडे पल्लवी संदीप 14,831 मते, भागवत मेघा प्रशांत 14,222 मते, नोटा 203 मते. केवळ काहीशे मतांच्या फरकाने पल्लवी दाभाडे विजयी. जागा क्रमांक 59, वराळे पंचायत समिती. राजेंद्र गुलाब कडलक 9,656 मते, रवी निवृत्ती शेटे 6,420 मते, नोटा 181 मते. कडलक यांचा वर्चस्मा. जागा क्रमांक 60, इंदुरी पंचायत समिती. ढोरे दिलीप नामदेव 7,073 मते, भेगडे श्रीकृष्ण अण्णासाहेब 5,775 मते, ॲडव्होकेट अजय बाळू केदारी 52 मते, नोटा 100 मते. ढोरे दिलीप नामदेव विजयी. जागा क्रमांक 31, खडकाळे जिल्हा परिषद. हुलावळे दीपाली दीपक 17,693 मते, आशा बाबूराव वायकर 11,658 मते, नोटा 478 मते. दीपाली हुलावळे यांचा ठोस विजय. जागा क्रमांक 61, खडकाळे पंचायत समिती. समीर अण्णा खंडू जाधव 9,059 मते, गायकवाड प्रकाश बाबूराव 5,524 मते, संदीप शंकर कदम 513 मते, समीर जाधव विजयी. जागा क्रमांक 32, कुसगाव बुद्रुक जिल्हा परिषद. राऊत संतोष गबळू 17,402 मते, दत्तात्रय शंकर गुंड 11,747 मते, भगवान डफळ 1,518 मते. संतोष राऊत यांचा मोठा विजय.
जागा क्रमांक 63 कुसगाव बुद्रुक पंचायत समिती लोहर योगेश मुरलीधर 7287 मते, नवनाथ पांडुरंग हारपुडे 3217 मते, अविनाश किसन जांभूळकर 925 मते, योगेश लोहर विजयी. जागा क्रमांक 33 सोमाटणे जिल्हा परिषद मुऱ्हे मनीषा नितीन 23,505 मते, गराडे शीतल अविनाश 10,980 मते, मनीषा मुऱ्हे यांचा दणदणीत विजय. जागा क्रमांक 65 सोमाटणे पंचायत समिती साहेबराव नारायण कारके 9218 मते, बाळासाहेब नथू पारखी 6785 मते, कारके विजयी. जागा क्रमांक 66 चांदखेड पंचायत समिती सुनीता मनोहर येवले 10,569 मते, सुवर्णा बाळासाहेब घोटकुले 7829 मते, सुनीता येवले विजयी.